पुढील नाम आहे महोदधिशयः. महासागरात किंवा क्षीरसागरात शयन करणारा. जलप्रलयाचे वेळी सर्व जगत जलमय होऊन जाते. त्या सर्वत्र व्यापलेल्या जलास महोदधी असे म्हणतात, कारण येथे समुद्रांचे सर्व भेद नाहीसे होतात. सर्व समुद्रांचे पाणी एकरूपच होऊन जाते. अशा वेळी या महोदधीमध्ये शयन करणारा हा भगवंत योग निद्रा घेत असतो. जलप्रलयाचे वेळी बालरूपाने एका वटपत्रावर हा निद्रिस्त असतो. म्हणून याचे वर्णन असे केले आहे की वटस्य पत्रस्य पुटे शयान. महोदधी म्हणजे परमात्म्याने आपल्या समाजासमोर एक कर्माचा कायदा आपल्याला घालून दिलेला आहे आणि तो स्वतः मात्र सर्वांनी या कर्माचा कायदा पाळत पाळावा अशी त्याची इच्छा असते आणि तसं तो सर्वांना सांगतो पण. आणि त्याचमुळे तो स्वतः अत्यंत शांत निश्चिंत होऊन क्षीरसागरात योगनिद्रेत झोपून जातो. म्हणजेच तो तटस्थ होतो. आपण जसे कर्म करू तसे फळ आपल्याला मिळते. देवाला त्रिभुवनाचे राज्य सांभाळायचे आहे, एवढी जबाबदारी असूनही तो असा शांत कसा काय झोपतो? कारण त्यांनी सर्वांना म्हणजे विशेषतः मानवांना अक्कल म्हणजेच बुद्धी दिलेली आहे आणि कर्माबद्दलचा एक कायदा सुद्धा केलेला आहे. ज्याला बुद्धी आहे त्यांनी आपल्या कायद्याप्रमाणे आणि चांगल्या गोष्टींचा विचार करून त्याप्रमाणे वागावे. अशा रीतीने सर्व गोष्टींचे विकेंद्रीकरण करून म्हणजे ज्याची त्याची व्यवस्था लावल्यामुळे हा भगवंत म्हणतो की आता माझ्या डोक्यावर काही सत्तेचं ओझं नाहीये आणि मी आता निवांत झोप काढू शकतो. आपल्याला दिलेल्या अकलेचा आपण उपयोग करून भगवंताने केलेला कायदा समजून वागावे, म्हणजेच आपण पुरुषार्थी बनतो. देवाचे नाव घेत दैववादी बनून राहायचे नाही, तर देवाचे नाव घेत सतत कर्म करायचे आणि सर्वांशी सहयोगाने प्रेमाने राहायचे. असा समाज चालावा आणि तो चालेल अशी इच्छा करून हा जो भगवंत आहे, हा जगाचा नियंता आहे, तो झोपून गेला आहे असं इथे सांगतात. असा हा महोदधिशया असा आहे. अंतकः सर्व भूतांचा अंत करणारा, नाश करणारा किंवा मृत्यू स्वरूप म्हणजेच यमराज ज्याचे दुसरे रूप आहे. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्ध असं आपल्याला भगवंतांनी गीतेत सुद्धा सांगितलं आहे की जो यमधर्म आहे किंवा जो मृजी मृत्यूची देवता आहे तो सुद्धा मीच आहे.
पुढील नाम आहे अजहा. अ म्हणजे विष्णू, त्याच्यापासून जन्मलेला काम हे ज्याचे स्वरूप आहे किंवा तो जन्मरहित आहे. ए हे अ हे अक्षरातील पहिले अक्षर आहे. प्रथम जन्माला आलेला ओंकार, ओंकारातील पहिले अक्षर सुद्धा अच आहे, म्हणून तो वंदनीय आहे. तो इतर सर्वांच्या पेक्षा मोठा आहे. तो अंभोनिधी आहे. त्याचा पहिला अवतार ओंकारच आहे आणि जो या अपासूनच सुरू होतो. पुढील नाम आहे महार्ह. तो वंदनीय आहे आणि म्हणूनच तो सर्वांचे वंदन स्वीकारतो. तो सर्वांच्या पेक्षा मोठा असल्यामुळे तो पूजन करण्यास सुद्धा योग्य आहे. आपल्याला माहिती आहे की राजसूय यज्ञाच्या वेळी सुद्धा तिथे अनेक मोठे म्हणजे वयानी पराक्रमाने असे मोठे लोक होते. म्हणजेच पितामह भीष्म होते, द्रोणाचार्य होते, आचार्य होते किंवा इतर अनेक तिथे विद्वान असे वेदशास्त्र जाणणारे कितीतरी लोक उपस्थित होते किंवा जे पराक्रमाने सुद्धा खूप मोठे होते. असे सगळे असले तरी सुद्धा सर्वानुमते यालाच म्हणजे भगवंताला म्हणजेच श्रीकृष्णाला राजसूय यज्ञात अग्रपूजेचा मान दिला गेला. असा हा सर्वत्र वंदनीय असा आहे. स्वाभाव्य, उत्पन्न न होणे हा ज्याचा स्वभाव आहे, तो नित्य सिद्धच आहे. तो नेहमी स्वतःचे स्थितीत स्थित असतो. निंदा स्तुती काहीही करा, सर्व वेळी तो आपल्या मूळ स्थितीत म्हणजे आनंद स्वरूपात असतो. गीतेमध्ये अर्जुनाने भगवंताला विचारले की किम अध्यात्म, तर भगवंत उत्तर देतात की स्वभाव अध्यात्म उच्यते. अध्यात्म म्हणजेच स्वभाव. आपण मानतो की आपल्या बुद्धीप्रमाणे जे आहे तो स्वभाव. याचा स्वभाव मात्र असा आहे, याचा स्वभाव असा आहे, त्याचा स्वभाव तसा आहे असे नाही. तर स्वभाव म्हणजे आत्म्याचा भाव. रात्री निस्वप्न गाढ निद्रा आली तर त्यावेळी आपण आपल्या मूळ स्वभावात किंवा आत्मभावात राहतो असे विनोबाजी सांगतात. पुढील नाम आहे जिता मित्र. हा शत्रूंना जिंकणारा आहे. आणि आपण आपल्या बाबतीत जर विचार केला तर आपल्यामध्ये अंतर्गत शत्रू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह हे आहेत. पण हा भगवंत जो आहे हा विकाररहित आहे, त्याच्यामुळे त्याला अंतर्गत शत्रूच नाही. पण रावण, कंस असे जे बाह्य शत्रू होते ते सुद्धा यांनी जिंकलेले होते.
आणि आपल्याकडे जे संत होऊन गेले म्हणजे ज्ञानदेव किंवा तुकाराम महाराज हे जितामित्रचे अगदी मूर्तिमंत उदाहरण आहेत. या ज्ञानदेवांना त्यांच्या लहानपणी लोकांनी खूप त्रास दिला, त्यांना भिक्षा मिळू दिली नाही, त्यांना अपशब्दांनी अपमान केला. पण ज्ञानदेवांनी कधीच कुणावर राग म्हणजे क्रोध धरला नाही. ते नेहमी स्वतः समाधानात असायचे आणि जी परिस्थिती येईल त्याला आनंदाने तोंड द्यायचे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे कामक्रोध हे अंतर्गत शत्रू नव्हतेच. आणि जे बाह्य शत्रू होते, तिथले लोक जे होते त्यांना सुद्धा त्यांनी आपलंसं करून घेतलं आणि त्यांचं शत्रुत्व जे होतं ते त्यांनी नाहीसं केलं. आणि असंच उदाहरण आपण तुकाराम महाराजांच्या बाबतीत देऊ शकतो, कारण की त्यांनी सुद्धा कामक्रोधांना आधीच जिंकलेलं होतं. त्यांनी कधीच कुणाचा द्वेष किंवा राग केला नाही. आणि रामेश्वर भट्टांसारख्या लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, पण त्यांनी त्याचा त्यांचा राग धरला नाही. अगदी त्या रामेश्वर भट्टांच्या जेव्हा अंगाची आग व्हायला लागली तेव्हा हे स्वतः गेले आणि त्यांची ती आग शांत केली. किंवा गावातल्या लोकांनी त्यांना जेव्हा जेव्हा त्रास दिला तेव्हा तेव्हा त्यांनी कधीच त्यांच्याबद्दल राग धरला नाही. आणि त्यांनी अशा प्रकारे अंतर्गत शत्रू तर त्यांनी कधीच जिंकलेले होते, पण अशा प्रकारचे बाह्य शत्रूंवर सुद्धा त्यांनी सहज मात केली, म्हणून ते जिता मित्र आहेत. पुढील नाम आहे प्रमोदन. जो सदैव आनंदित असतो किंवा जो इतरांना आनंदित करतो तो तो स्वतः आनंद स्वरूप आहे, म्हणजेच सच्चित आनंद हेच त्याचे रूप आहे. मोद म्हणजे आनंद. जो स्वतः आनंदी असतो तो दुसऱ्यांना सुद्धा आनंदी करू शकतो. तो हा भगवंत आपल्या भक्तांचे संकट दूर करून त्यांना आनंद देतो. तो सुप्रसाद आणि प्रसन्नात्मा आहे. एखाद्या विशिष्ट घटनेनंतर जो आनंद आपल्याला वाटतो तो हा आनंद नाही, कारण ते सुख असते आणि हे सुख अगदी क्षणिक असते, कारण हे सुख संपले की त्यापाठोपाठ आपल्याला दुःख सुद्धा येते. पण हा भगवंत मात्र नित्यसिद्ध आनंदी आहे. याचा आनंद इतरांवर अवलंबून नाही, म्हणजे तो घटनेवर, परिस्थितीवर असं काही अवलंबून नाही. हा स्वतःच नेहमी आनंद स्थितीतच असतो. आणि आपल्याला जे मिळतं ते खरं म्हटलं तर सुख असते. आणि माहिती आपल्याला की सुख जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे, कारण ते स्थल कालावर, घटनांवर, वस्तूंवर, व्यक्तींवर अवलंबून असते. आणि ती ती परिस्थिती बदलली की ते आपलं सुख नाहीसं होतं आणि आपल्याला दुःख प्राप्त होतं. पण आनंद हा स्वस्थितीत राहिले तरच मिळतो. आणि वर सांगितल्याप्रमाणे की तुकोबा आणि ज्ञानदेव हे त्याचे मूर्तिमंत उदाहरण आहेत.
विनोबाजी सांगतात की हा आनंद तीन प्रकारचा आहे, म्हणजे एक सांस्कृतिक, एक प्राकृतिक आणि एक वैकृतिक. स्वतः उपाशी राहून शेजाऱ्यांना खाऊ घालणे असं जेव्हा असतं तेव्हा तो सांस्कृतिक आनंद असतो. कारण असं कुणाला तरी खाऊ घातलं, कुणाचं तरी पोट भरलं, त्यांनी तृप्तीची ढेकर दिली तर आपल्याला जो आनंद मिळतो तो सांस्कृतिक आहे. स्वतः घाम गाळून भाकरी मिळवायची आणि ती सुखाने खायची आणि मग आपल्याला ती भाकरी काय चतकोर अर्धी असली चटणी भाकरी खाऊन आम्ही छान आनंदात राहिलो असे आपल्याला पहिल्या काळचे लोक सांगायचे, तो खरा प्राकृतिक आनंद आहे. आणि दुसऱ्याचे शोषण करून त्यांच्या लुटीवर किंवा त्यांच्या संपत्तीवर जो आपले जीवन सा चालवतो किंवा जगतो तो वैकृतिक आनंद असतो. आणि ह्या आनंद खरा नसतो आणि त्याची वाईट फळंसुद्धा त्या माणसाला भोगावी लागतात. सारी सृष्टी सेवामय आहे, परोपकारात मग्न आहे. तिथे तिथे प्रत्येक वस्तू दुसऱ्याच्या उपकारासाठी आहे, म्हणून तिथे आनंद धारा वाहत असते. आपल्याला माहिती की अगदी जगात सर्व वनस्पतींचा विचार केला तर त्या सर्व वनस्पती ह्याचा काही ना काहीतरी आपल्याला उपयोग असतोच. जो दुसऱ्यासाठी जगतो तोच आनंदाचा अनुभव घेऊ शकतो. प्रेमाची शीतलता आणि मेहनतीची उष्णता ह्या दोन्ही एकत्र असतील तर जीवनात फक्त आनंद आणि आनंदच असतो. आणि मग अशा वेळी आपल्याला सूर्याचं ऊन सुद्धा शीतल वाटतं आणि त्याचं चांदणं होतं असं म्हणतात. असा हा आनंद आहे.